आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा तालुक्यातील कसगी येथील श्री सिद्धेश्वर यात्रेत जनावरांची खरेदी विक्री जोमात. खास वैशिष्ट्य खारा व काळी खोबरी आमटीची शेतकऱ्यांना मेजवानी. उमरगा तालुक्यातील कसगी येथील बेनीतुरा नदीकाठी श्री सिद्धेश्वर देवस्थान परिसरात मराठवाड्यातील सर्वात मोठा बैल, गाय व म्हैशी यांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरवण्यात येत असतो. या बाजारामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यातील शेतकरी सहभागी होऊन जनावरांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. यात्रेमध्ये संयोजन समितीच्या वतीने उस्मानाबादी शेळी, संकरित गाभण गाय, दुभती गाय, कालवड यासह खिलार बैल यासह विविध जातीच्या जनावरांची निवड केली जाते. या महोत्सवामध्ये दररोज वेगवेगळ्या जातीच्या जनावरांची निवड केली जात असून कसगी हे गाव बेनीतुरा नदीकाठी वसलेले असून या ठिकाणी महाराष्ट्र शासन व ग्रामपंचायत कसगी यांच्या संयुक्त विद्यमाने यात्रा भरवली जाते. संयोजन समितीने या परिसरात विद्युत रोषणाई व मुबलक पाण्याची व्यवस्था केली आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील असलेल्या कसगी या गावात लाखो शेतकरी सहभागी होतात. या यात्रेमध्ये जवळपास 70,000 ते 90,000 जनावरे सहभागी होत असतात. शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जाते. यासह या ठिकाणी शेतकऱ्यांना कसगी येथील पुजारी बंधूंच्या श्री सिद्धेश्वर भोजनालयामध्ये सर्व शेतकरी भोजनाचा आस्वाद घेत असतात. यात महत्त्वाचे म्हणजेच खोबराची काळी आमटी म्हणून प्रसिद्ध आहे. त्यासोबतच ज्वारीची भाकरी, पिठलं, दहीवाटी, शेंगावाटी, एक सुकी भाजी, पापड, मट्टा यांची मेजवानी श्री सिद्धेश्वर भोजनालयाच्या वतीने श्री पुजारी हे सर्व शेतकऱ्यांना दररोज देतात. श्री रेवणसिद्ध पुजारी यांच्यासोबत बोलत असताना त्यांनी सांगितले की आजोबा स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी सिद्धरामप्पा शिवप्पा पुजारी व आजी गुरबसय्या सिद्धरामप्पा पुजारी, त्यांच्यासोबतच त्यांचे वडील गुरप्पा सिद्धराम पुजारी, पत्नी महानंदा व सध्या तिसरी पिढी रेवणसिद्ध गोरप्पा पुजारी व त्यांची पत्नी निर्मला रेवणसिद्ध पुजारी यांच्या तिसऱ्या पिढीचा हा व्यवसाय सद्यस्थितीत सुरू आहे. त्यांना त्यांचे मावस भाऊ प्रशांत सिद्धप्पा बोरुटे व भाचा गणेश मनोज नंदरगे हे दोघेजण सहकार्य करत आहेत. यावेळी कसगी यात्रेमध्ये गेल्या 50 वर्षापासून व्यापार करत असलेले कदेरचे माजी सरपंच, आम्ही त्यांना तात्या म्हणतो, ते संजय शिवाजी कलशेट्टी त्यांचा 3 पिढ्यापासून खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू आहे. यामध्ये पंकज संजय कलशेट्टी व त्यानंतर दीपक संजय कलशेट्टी हे सद्यस्थितीमध्ये जनावरांची खरेदी विक्रीचा व्यापार पाहत आहेत. चालू असलेल्या कसगी येथील यात्रेत सिद्धेश्वर यात्रेमध्ये त्यांनी तब्बल 80 जनावरांची विक्री केली आहे. यामध्ये संकरित गाभण गाय, दुभती गाय, देशी गाय, म्हैशी यांचा समावेश आहे.
उमरगा प्रतिनिधी लक्ष्मण पवार, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.
कसगी या गावात सिद्धेश्वराचं मंदिर आहे बेनीतुरा नदीकाठी. या नदीकाठी बेनीतुरा नदीकाठी असलेल्या सिद्धेश्वराच्या मंदिराशेजारी या परिसरामध्ये, सिद्धेश्वराच्या परिसरामध्ये जवळपास एक 100 एकर जागेमध्ये ही यात्रा भरवली जाते. ही यात्रा गेले 59 वर्षापासून चालू असून या यात्रेमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश यासह बहुतांश तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी येतात. विविध प्रकारचे, विविध जातीचे म्हैस, जनावर, बैल, म्हशी, गाई यांची खरेदी विक्री करतात आणि चांगल्या पद्धतीने यात्रेमध्ये सुविधा मिळत असल्याने या ठिकाणी आवर्जून या यात्रेमध्ये सहभागी होतात व या यात्रेचा आनंद लुटतात. यासोबत या सिद्धेश्वर भोजनालयामध्ये येणारा सर्व भाविक, जो कोणी शेतकरी असेल किंवा व्यावसायिक असेल, हा सर्व या ठिकाणी येतात, या ठिकाणचे भोजनाचा आस्वाद घेतात. आणि खास म्हणलं तर या ठिकाणची काळी आमटी, जे की कदरची आमटी म्हणतात, कसगीची आमटी म्हणतात, हे खास प्रसिद्ध आमटी आहे. या आमटीचा पुजारी, हे जे पुजारी आहेत, या पुजारींच्या हातातनं बनवलेली आमटी खास आवर्जून खाऊन त्यांचं समाधान व्यक्त करून ही या ठिकाणावरनं शेतकरी खरेदी करून, जनावरांची खरेदी करून परत आपल्या आपल्या गावी जातात.